नाशिकच्या दगडी डोंगरांमध्ये दडलेलं, हजारो वर्षाचा इतिहास जपलेलं हे आहेत किल्ले अंकाई टंकाई. दूरवरून दिसणाऱ्या या दुहेरी किल्ल्यांमध्ये दडलं आहे असंख्य कथा. प्रत्येक दगड सांगतो एक वेगळी गोष्ट. हा प्रवास फक्त एका किल्ल्याचा नाही, तर आहे त्या इतिहासाचा, त्या निसर्गाचा आणि त्या साहसाचा, ज्याच्यामुळे प्रत्येक ट्रेकरचं मन इथं येऊन भारावून जातं. चला तर मग आज आपण पाऊल टाकतोय किल्ले अंकाई टंकाईच्या दिशेने.
अरे साईड अंकल बोलली, मी अंकल आहे, मी अंकल आहे.
दादरवरून रात्री 9:45ला साईनगर शिर्डी ही ट्रेन पकडली आणि उतरलो मनमाड जंक्शनला.
तर सुप्रभात मंडळी, रात्रीचे, अरे नाही सुप्रभात नाही, गुड नाईट.
Good morning.
2:30 वाजले, Morning झाली आहे.
Good morning bye.
तर ठीक आहे, तर गुड मॉर्निंग सर्वांना. आता वाजलेले आहेत 2:30. दादरवरून 9:45ची ट्रेन होती मनमाडसाठी, जी साईनगर शिर्डी ही ट्रेन आहे, जी कोणाला शिर्डीला जायचं असेल तर ती ही ट्रेन आहे. तर ती पकडून आम्ही मनमाडला पोहोचलो आहे. इंडिकेटरवरती टायमिंग तर 1:40चा दिला होता, पण आम्हाला 2:30 वाजता तिने उतरवलं आहे.
मनमाड स्टेशनच्या बाहेर येताच आम्ही नाश्ता केला आणि लगेच रिक्षा पकडली आणि पोचलो गडाच्या पायथ्याशी.
तर आत्ताशी फक्त 4:15 झालेत, गडावरचं काहीच अवशेष दिसत नाही आहे. आम्ही आता सूर्योदय व्हायची वाट बघतोय. सो वरती जातोय सूर्योदयासाठी. जेव्हा सनराईज होईल तेव्हा परत खाली जाऊ शूटिंगसाठी आणि परत एक्सप्लोर करू.
1 hour later.
क्या हो गया? अरे ये बस लास्ट, ये पेड़ तक लास्ट, फिर हो गया, फिर से नीचे उतर गए, फिर से
भाई माफ कर दे मेरे को.
क्या गुंडा बनेगा रे तू?
मेला भाई इधर. तो कैसा लग रहा है पहला ट्रेक करके? फट गई.
हाँ.
बेटा, तुमसे ना हो पाएगा।
आता वेळ झाली होती सूर्योदयाची आणि अंकाई किल्ल्यावर पाहिलेला हा सूर्योदय आयुष्यभर मनात राहील इतका तो सुंदर होता.
रात्री 3:30 वाजता हा ट्रेक आम्ही का केला याचं तुम्हाला उदाहरण देतो. हा नजारा बघणं म्हणजे स्वर्गच. सो सकाळचा सनराईज आमचं शूट करून झालंय. आम्ही आता परत पायथ्याशी जातोय शूट करण्यासाठी. रात्री आम्हाला प्रॉपर लाईट भेटली नाही, सो आम्ही काय शूट करता आलं नाही. आता परत गड अंकाई गड सुरुवातीपासून स्टार्ट करतोय, त्याच्यानंतर जाऊ टंकाईला. जेवढा काही एक्सप्लोर करता येईल, शूट करता येईल तेवढा करूया. तर रिक्षावाल सो या किल्ल्यावर येण्यासाठी रिक्षावाला आपल्याला तिकडे सोडतो. स्टार्टिंगपासूनच इथं पायऱ्या चांगल्या स्थितीत दिसत आहेत, जे वरपर्यंत तुम्हाला नेते. तर या साईडला दिसतो तो किल्ले अंकाई आणि इकडे जो सपाट पठार दिसतोय तो kille tankai. पहिलं आपल्याला या व्ही शेपच्या दरीत जायचे, तिकडे पोचल्यावरती आपल्याला अंकाई किल्ल्यावर चढाई करायची आहे.
2-3 मिनिट चढून आल्यानंतर समोरच आपल्याला या दोन लेण्या पाहायला मिळतात व एका लेणीच्या समोर एक छोटंसं टाकं दिसून येतंय. गावकऱ्यांच्या मते या किल्ल्याची लेण्या खोदायला सुरुवात इथूनच झाली, पण ते काही कारणास्तव अर्धवट सोडावे लागले.
पायऱ्या चढून आल्यानंतर ही एक राईट साईडच्या लेणीत आपण शिरलो आहोत. इकडे आपल्याला ही कॉन्क्रीट सिमेंटची पिलर दिसतंय, म्हणजे हे आत्ताच बांधलेले दिसतंय, हे सपोर्ट देण्यासाठी वरच्या वास्तूंना. आणि हे इथे जुने पिलर दिसत आहेत दोन, जे पुरातन आहेत.
एकूण 10 लेण्यांचा समूह असून ही लेणी 2 स्तरावर खोदली आहेत. या लेण्यांचा कालखंड हा 10वे ते 12वे शतक असा आहे.
लेण्यांमध्ये कमळ, प्राण्यांवर आरूढ असलेले देवता, अप्सरा, कोरीव द्वारशाखा अशी शिल्पकला आढळून येते.
अरे भाई, पाय बघ कसं रक्त आहे. हे मान्य पाय पाय बघ, राहतच नाही पाय. हे बघ.
एका लेणीत तर देवीची भली मोठी मूर्ती कोरली आहे. ही मूळ मूर्ती आहे इंद्रायणी मातेची, पण आज लोक तिला भवानी माता म्हणून पूजतात.
या लेणी बघितल्यानंतर ही वाट गेलेली आहे गडापाशी, किल्ले अंकाई टंकाई. आता आपण ही वाट पोचते डायरेक्ट त्या व्ही आकाराच्या मध्ये खिंडीमध्ये. सो तिकडे डिसाईड करायचं आपल्याला की आपल्याला अंकाईकडे जायचं आहे की टंकाईकडे.
मेन लेण्या चढून आल्यावर इथे आपल्याला गडाचा मुख्य दरवाजा लागला आहे.
तर तिकडे दिसते ती लेणी. सो ही वाट इकडं पूर्ण ट्रेक करून आल्यानंतर इकडे आपल्याला गडाचा पहिला महादरवाजा दिसतोय, ज्याची तटबंदी आजही चांगल्या स्थितीत इथं बघायला मिळते.
हा दरवाजा पूर्वाभिमुख असून हे दोन दरवाजांचे मिळून असलेले एकच संकुल आहे.
महादरवाजातून प्रवेश केल्यानंतर ही वाट अशी गेलेली आहे, जी अंकाई किल्ल्याला जायचं असेल तर इकडून हे स्टेप्स आहेत, हे कातळात खोदलेले पायऱ्या आहेत जे अंकाईवर जाते आणि टंकाईवर जाण्यासाठी इकडून एक वाट गेलेली आहे जी टंकाईवर जाते. सो आपण आता एक्सप्लोअर करतोय अंकाई किल्ला, त्याच्यानंतर आपण टंकाईवर जाऊया.
Ankai Tankai किल्ल्याच्या डोंगरांना उत्तम ताशीव कातळकडा लाभलेले असल्यामुळे तटबंदीची फारशी गरज भासली नाही, परंतु या दोन्ही डोंगरांना जोडणारी खिंड मात्र सर्व बाजूंनी अतिशय उत्तम तटबंदी बांधून नीट संरक्षित केले आहे. या जागेवर आपल्याला कातळात खोदलेल्या पायऱ्या दिसून येतात.
तर जाऊन पोचतो आपण दुसऱ्या मोठ्या दरवाजाजवळ.
गडाचा दुसरा दरवाजा पार केल्यानंतर इथे समोरच आपल्याला एक मोठी विहीर दिसते आणि त्याच्या राईट साईडला जी लेणी दिसते ती असं म्हणतात की हिंदू लेणी आहे आणि या साईडला मावळ्यांसाठी जे देवड्या असतात ते आहेत आणि इकडून वरती आपल्याला परत कंटिन्यू करायचे. सो या लेणीमध्ये आता आतमध्ये जाऊ, एक्सप्लोअर करूया.
यातील मुख्य लेण्यात वरांडा आणि एक गर्भगृह आहे. हे शैव लेणी असून गर्भगृहाच्या बाजूच्या भिंतीवर शिवाचे द्वारपाल कोरले आहेत. असं म्हटलं जातं की अंकाई किल्ल्यावर जेवढे शासन होऊन गेले त्या प्रत्येक शासनाच्या प्रत्येक दशकाचे दरवाजे आहे. इथे 7 दरवाजे तुम्हाला दिसून येतील. ते म्हणजे यादव, आदिलशाही, निजामशाही, खिलजी, मराठे, मुघल, पेशवे.
ए तू उधर आ रहा है कि नहीं? खत्म. तू नाम, तू कलकत्ता का नाम पानी में मिटा रहा है, तू पानी में मिटा रहा है. क्या क्या बोलतात? पानी में मिट्टी, पानी, कोलकाता.
पानी में डुबा रहा है तू बे गधे. चले उठ, चल अभी उधर.
माचीवर प्रवेश केल्यावर 3 घुमट असलेली एक वास्तू दिसते, ती म्हणजे हमामखाना. याच्या मागील बाजूस पाण्याची टाकी असून पुढे 2 लेण्या आहेत. या लेण्यांना सीता गुफा असे संबोधले जाते. सध्या जास्त वापरली जाणारी लेणी म्हणजे अगस्त्य ऋषी यांची गुहा. या गुहेत अगस्त्य ऋषींचे मंदिर असून हे ठिकाण पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. इथून पुढे गेल्यावर अंकाई किल्ल्याचे विस्तृत पठार किंवा माची दिसते. या पठाराच्या मध्यमभागी एका खडकात खोदलेले पाण्याचे तळे आहे. या तळ्याच्या मध्यमभागी एक छोटी घुमटीवजा वास्तू आहे. ही अगस्त्य ऋषी यांची समाधी आहे असे स्थानिक लोक म्हणतात. रामायण काळात अगस्त्य ऋषी हे अंकाई डोंगरावर वास्तव्य होते अशी एक आख्यायिका आहे.
तर अंकाई किल्ला आपला कव्हर झालेला आहे आणि आता आपण चाललोय किल्ले टंकाईकडे. तर चला.
तुम्ही आबो की नाबो की बोलची? যাবো না। আরে ভালো আছে, ভালো আছে। तर टंकाई किल्ल्यावर चढतानाच इथं आपल्याला कातळातला कोरत कात. तर टंकाई किल्ल्यावर चढताना सुरुवातीपासूनच आपल्याला कातळात कोरलेल्या या पायऱ्या दिसतील, जे थेट आपल्याला गडावर नेतात. हा समोर दिसतोय तो अंकाई किल्ला आणि हा आमचा मित्र इकडे दिसतोय. आणि सध्या तो आम्ही दोघंच जातोय, कारण तो झालेला आहे बाद. तर इथे लागला आहे आपल्याला टंकाई किल्ल्याचा पहिला महादरवाजा आणि इथे आपण प्रवेश करतो टंकाई किल्ल्यावर. टंकाई किल्ल्यावर ही पहिली दिसलेली वास्तू म्हणजे हे पाण्याचं टाकं.
तो हमारा टारगेट है वो मंदिर, तो अपन सीधे रास्ते से जाएंगे बस अपने से.
आणि ते बोलतो ना, यहाँ पे बहुत सारे सांप रहेंगे सकते, यहाँ पे दलदल में कीचड़ रह सकते हैं.
यहाँ पे पूरा सन्नाटा है, पूरा सपाट है, पूरा डोंगर विंगर नहीं है.
और ये वीडियो मेरे मातारी तक नहीं जाना चाहिए, वरना नेक्स्ट ट्रिप मेरा कैंसिल होएगा, क्योंकि ब्रह्मगिरी को भी मेरे को बहुत डांट मिली थी. तर आत्ता इथे लागलेलं आहे यादवकालीन शिव मंदिर. या जी पडझड झालेली दिसते. तर भेटूया पुन्हा एका नवीन गडावर. जय शिवराय, रामकृष्ण हरी.